मला तरी असं वाटतं की राजन विचारेनं पण त्या आज पक्षातनं काढून टाकते आणि केदार दिगेला कारण त्यांनी सांगितलं होत की बाळासाहेबांच्या शेजारी दिगे साहेबांचा फोटो लावून तुम्ही बाळासाहेबांचं महत्व हो कमी करता बाळासाहेबांच्या शेजारी साहेबांचा फोटो लावला नाही पाहिजे दिगे साहेबांचं नाव तुम्हाला घेतलं नाहीत ना त्याचे उरले सुरलेली लोक आहेत ना ती पण निघून जातील ठाण्यातनं हे तुम्हाला काल राजन विचारे यांनी तुम्हाला दाखवलेलं आहे तुमच्यात हिंमत असेल तुम्ही तुमच्या राजन विचारे हाकलपट्टी करा हे बघा की बाजू घेण्याकरता जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये बाळासाहेबांच्या शेजारी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा फोटो लावलेला आहे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे राजन विचारे पण तुम्हाला फाट्यावर मारतोय तुमचं ऐकत नाहीये काय कारवाई करणार राजन विचारेवर अहो दिघे साहेबांचं सा नाव तुम्हाला घ्यावंच लागणार आणि काय फेकाफेकी हो दिघे साहेब होते तेव्हा फक्त जिल्हा प्रमुख पद होतं आणि शिवसेना नेता पद होतं अहो दिघे साहेब जिल्हा प्रमुख असताना आपण अनंतरे यांना दिगे साहेबांना विरोध करण्याकरता उपनेते नेमलं होतं काढा इतिहास सामन्यामध्ये बोरुगिरी बोरू बहादरगिरी करत होतात आपण काय खोट सकाळी उठून भुंगताय पत्रकारांना खोट सांगताय दिगे साहेबांपेक्षा उपनेत्याचा फोटो मोठा लावा म्हणून मातोश्रीवरनं आपणच आदेश देत होतात ना आपले नेते दिगे साहेब जिल्हा प्रमुख असताना अनंतर यांना उपनेते आपण का केलं याचं उत्तर आपण द्या दिगे साहेबांना किती छळ केला किती मानसिक त्रास दिला ज्या अनंतरे यांना दिगे साहेबांनी महापौर केलं त्यांना त्यांच्या डोक्यावर आणून बसवण्याचं काम आपण सर्व मंडळींनी केलेलं ठाणेकर केल विसरलेले आहेत तुमचा सर्व आणि सकाळी खोटं काय सांगताय त्यावेळी इतर पदं नव्हती काढा माहिती सर त्यांनी असं सांगितलंय की आनंद आश्रमावर कधी आनंद स्वतःच नाव लिहिलेलं नाहीये पण आता एकनाथ शिंदेच नाव आहे नाही हा आणखी एक सकाळी हा डॉग राहुल गांधींचा सध्या असलेला डॉग खोट नाट सांगत होता की ती पर्सनल प्रॉपर्टी म्हणून या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या नावावर करून घेतलेले किती खोटं बोलतात अहो झोराष्ट्रीय चॅरिटी फंड नावाचा जो ट्रस्ट होता ना दोन हजार बावीस पर्यंत सुद्धा तो कुठल्याच कुठल्या ट्रस्टच्या नावावरती दिगे साहेबांच्या नावावरती केला गेला नव्हता त्याच्या मागचं कारण सुद्धा आपणच आहात आपणच त्या पारशी ट्रस्टला भडकवत होतात की तो दिगे साहेबांना देऊ नका तो काढून घ्या सगळे पुरावे आपल्या समोर आणता येतील पाच चार दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नांमुळे आनंद आश्रम सेवा संस्था या ट्रस्टवरती वरती तीस वर्षाच्या लीजवरती हा ट्रस्ट आम्ही घेतलेला आहे त्याच्यामध्ये ठाण्यातील अनेक लोक त्याच्यावरती संचालक म्हणून आहेत कशाला खोट सांगता आणि ही जर माहिती खोटी असेल तर तुम्ही प्रूफ करून द्या की ही प्रॉपर्टी एकनाथ शिंदेनी स्वतःच्या नावावर करून घेतलेली आहे श्रीकांत शिंदेनी स्वतःच्या नावावर करून घेतले कशाला खोटं सांगता लोकांना खरं बोला पुरावे द्या नाही तर नाक घासा एकनाथ शिंदेच्या पायाच्या समोर तुमची पात्रता तुमची योग्यता राहुल गांधीचा पाळलेला टॉप हे लक्षात ठेवा दो, दो, आ, पाये, पाये तो तो राजन विचारे एकनाथ शिंदे पुढे आले असं म्हणत आणि राजन विचारे यांचा कडेलोट करण्याचं ठरवलेलं आहे कडेलोटच करणार ते त्यांचा कारण ते त्यांचे वैयक्तिक वाद आहेत राजन विचारे विनायक राऊतांचे फॉलोअर्स आहेत आणि ते काय त्यांचं जे काय चाललेलं आहे अरे राजन विचारे मध्यंतरी बोलले की शेंदूर फासला एकनाथ शिंदेंना म्हणून ते आम आमदार झाले मंत्री झाले बाळासाहेबांचं सा प्रेम बाळासाहेबांचा सा आशीर्वाद हा एकनाथ साहेबांसमोर होताच आणि आजही आहे म्हणून ते आमदार झाले मंत्री झाले मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले पण तो राजन विचारे याच्यावर एकनाथ शिंदेचा हात होता त्यांनी शेंदूर लावला म्हणून राजन विचारे आमदार झाला खासदार झाला आणि शेंदूर लावायचं त्यांनी बंद केलं हात काढला तेव्हा राजन विचारे ना खासदार झाला ना राजन विचारे आमदार झाला आता नगरसेवक होतो का भाऊ पण एकनाथ शिंदेचा हात होता म्हणून राजन विचारेंची प्रगती झाली आता वर, राजन विचारे यांची काय कृपा एकनाथ शिंदेवर ठाणेकर जनतेला माहिती आहे आणि सभागृह नेता हा दरवर्षी महानगरपालिकेत बदलत असतो ही आमची शिवसेनेची प्रथा आहे त्याच्यामुळे कोणाची कृपा त्यांच्यावर झालेली नाहीये हे लक्षात ठेवा सर राजन विचारे म्हणाले की तुम्ही काँग्रेसमध्ये जात होता मी थांबवलं त्यांना नाहीतर ते राजन विचारे त्याला साल विचारा ना जरा कुठलं साल कधी जात होते तीस आणि पस्तीस वर्षापूर्वीच सा काय सांगताय आणि तुम्ही कोण आले थांबवणार आहे अरे तुम्हीच होता त्या सगळ्या बातम्यांच्या मागे नरेश मस्केला थांबवणारा अजून जन्माला यायचं आहे वय वर्ष चोवीस पंचवीस सालचं सा सांगू नका माझं का काय हा बॉन शिवसैनिक आहे आई वडील आमचे शिवसैनिक होते त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शिकू नका अख द लाईन इज सो लाँग कालच्या आंदोलन आंदोलनात जे तरुण वर्ग जो होता का तरुण आणि त्यांना सांगा नवीन सांगा काहीतरी नवीन बोला नवीन नवीन बोला चाळीस वर्षांपूर्वीचं काय त्याचं उदाहरण द्या काय कसं अरे नरेश मस्केला थांबवणारा नरेश मस्केला अडवणारा अजून या ठाण्याच्या जन्मभूमीत आहे कालच्या आंदोलनात जे तरुण मुलं होती त्या तरुण मुलांना अरे दिला दिला मी त्याचं उत्तर दिलं ना टपोरी कोण आहे लायकी नसलेला कोण आहे राहुल गांधींचा हा पाळीव डॉग आहे त्यांची पात्रता त्यांची लायकी मी नाही उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिलेली आहे त्यांना बाळासाहेब असताना कार्यकारी संपादक होते अध्या अद्याप पर्यंत त्यांना कार्यकारी संपादकच आहे का नाही त्यांना संपादक केलं त्यांच्यात ते गुण नाही आहेत का त्यांची पात्रता आहे का आणि ज्यांना अनुभव नाही अशा रश्मी ठाकरे उद्धव ठाकरे संपादक झाल्या खो खो टाईप संपादक पद बदलत गेले परंतु संजय राऊत यांचं प्रमोशनच नाही हो आज पन्नास चाळीस पन्नास वर्ष झाली ना एकाच पदावर अडकून ठेवलंय त्यामुळे त्यांची लायकी त्यांची टपोरीगिरी उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्यांना एक ठेवलं की तिकीट कापून पक्षासाठी उद्धव साहेबांनी त्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं कर्तृत्व काय आहे ते त्यांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे या वयामध्ये आज राष्ट्रीय स्तरावरती श्रीकांत शिंदे यांचं नेतृत्व प्रसिद्ध होत आहे दिल्लीमधील राजकारणातलं त्यांचं स्थान बघा त्यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघाचा केलेला विकास पहा आणि दिल्लीच्या राजकारणामध्ये अहो ज्या वेळी नरेंद्र मोदीजी त्यांना भारत देशाची बाजू मांडण्याकरता परदेशात पाठवतात मुस्लिम राष्ट्रांमध्ये जाऊन भारत देशाची बाजू मांडली जाते उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये उपराष्ट्रपतीचे निवडणूक प्रतिनिधी म्हणून श्रीकांत शिंदे यांची नेमणूक होते संसदेतल्या महत्त्वाच्या समितीवर त्यांची सदस्य म्हणून नेमणूक होते संसदेतली त्यांची भाषणपा आणि यांची भाषणपा त्यामुळे श्रीकांत शिंदे यांची तुलना यांची टीका करण्याचा प्रयत्न करू नका श्रीकांत शिंदे हो नवीन होते नवीन होते परंतु नवीन असताना अरे आपण आपण एकनाथ शिंदे साहेबांकडे ज्यावेळी आनंद परांपेने राजीनामा दिला त्या उद्धव ठाकरे यांनी सांगितलं श्रीकांतला उभं करा दुसरा कोण निवडून येऊ शकत नाही आणि त्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी आपण आग्रह केला म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवडणुकीत उभं केलं कशाला खोटं सांगताय आणि श्रीकांत शिंदे यांची योग्यता आणि पात्रता त्यांनी स्वतःच्या कामावर स्वतःच्या बुद्धीवर आणि या महाराष्ट्रामध्ये जी शिवसेनेची वाढ होते त्याच्यामध्ये श्रीकांत शिंदे यांचा असलेला वाटा यांनी तुम्हाला दाखवून दिलेला आहे कशाला जळता त्या मुलावरती कशाला जळता त्या तरुणावरती त्याच्यासारखं काम करा आणि मग त्यांच्यावर टीका करा so, महाराष्ट्र राज्य निवडणुकीनंतर सात महिन्यात चौदा पॉईंट एकाहत्तर लाख मतदारांची भर पडली आहे असं इंडियन एक्सप्रेसमध्ये बघा निवडणूक आयोगाचे जे इकडे आकडे आहेत लोक मतदार यादीमध्ये नावं नोंदवत असतात आपणच कायम तीनशे पासष्ट दिवस ही मोहीम थांब चालवतोय तो अशा पद्धतीने टीका करणं तुमचे जे काही पुरावे राहुल गांधी हे विदूषकाचं काम करत आहेत रस्त्यावरती डोंबारीचा खेळ कसा चालतो मी याच्यामध्ये डोंबाऱ्याचा सुद्धा मी अपमान करतोय की त्या शब्दाचा डोंबारी उपमा त्यांना देऊन डोंबारी जी खरेच लोककला आहे तिचा मी हे अपमान झाल्यासारखं होईल पण डोंबाऱ्याचे खेळ कसे खेळतात म्हणजे बिचारे त्या ठिकाणी ते रस्त्यावर जातात खेळ करायला सुरुवात करतात आजूबाजूला प्रेक्षक असो नसो डमरू वाजवायला सुरुवात करतात तसे राहुल गांधी आपल्याला सपोर्ट आहे नाही हे न ना पाहता आपलं प्रेसमध्ये बडबडण्याचं काम करत असतात तुमच्याकडे कर जर पुरावे असतील तर आपण निवडणूक आयोगाकडे द्या निवडणूक आयोगाला पुरावे द्या प्रेस कॉन्फरन्स घेऊन काय सांगतात काय बोलतात ते सुद्धा आपल्याला कळत नाही त्याच्यामुळे राहुल गांधी यांचे जे बालिश चाळू चाळे चालल चाललेले आहेत त्याच्यामध्ये बाकीचे लोक भरकटत आहेत अनेक लोक त्याच्यामध्ये स्वतःची हार लोकांसमोर कशी दाखवायची तर आम्ही मतदार यादीतल्या घोड्यांमुळे आम्ही हरलो हे दाखवण्याकरता खोटी प्रसिद्धी घेण्याकरता खोटे गैरसमज पसरवण्याकरता राहुल गांधी हे डोंबाऱ्याचे खेळ त्या ठिकाणी करतात सर शिंदेच्या बाले किल्ल्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी आता रणनीती आखायला सुरुवात केली आहे आज सकाळीच राज ठाकरे यांनी अंबरनाथ बदलापूरचा दौरा सुरू केलाय तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांनी बारा वाजता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक देखील बोलवली आता ती बैठक का बोलवले समजून घ्या तुम्ही कालच्या संजय राऊतांच्या स्टेटमेंटमध्ये या जिल्ह्यामध्ये खूप घडामोडी घडणार आहे दिघे साहेबांचा सा अपमान जो ओरिजिनल शिवसैनिक आहे ज्याच्या मनात साहेबांबद्दल प्रेम आहे तो सहन नाही करणार संजय राऊतांमुळे काय धोका होणार आहे त्यासाठी आज मी बैठक लावली असेल थोड्या दिवसात कळेल कल्याण डोकेलीमध्ये काय होईल ठाण्यात काय होईल अंबरनाथमध्ये काय चाललंय पालघरमध्ये काय चाललंय काल त्यांच्या स्टेटमेंटमुळे कित्येक शिवसैनिक जे थांबले होते तिथे जे मनापासून त्यांच्याबरोबर होते ठीक आहे असो स्थानिक राजकारण असेल त्याच्यामुळे थांबले असतील परंतु कित्येक त्यांच्याकडच्या असलेल्या शिल्लक सेने त्या लोकांचे आम्हाला फोन यायला लागले की आम्ही साहेबांचा सा अपमान सहन नाही करणार आता आम्ही तिथे राहू शकत नाही बघा तुम्हाला काय घडतं आहे ते कल्याण डोंबोलीची मीटिंग का लावले तुम्हाला कळेल काही दिवसात शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलेला आहे जे गोपीन पडळकर आहेत भाजपचे नेते त्यांच्या वक्तव्याचा नाराजी व्यक्त करत आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात अशी भाषा शोभत नाही हे बघा राजकारणामध्ये काही संयम बाळगायला पाहिजे समोरचा नेता च्या वैयक्तिक आयुष्य किंवा घराण्यावरती कधीही कोणी टीका टिप्पणी करू नये मी सुद्धा तुम्हाला सांगतो काल जे मी काही बोललो समोरचा माणूस ज्या पद्धतीत बोलतोय त्याला उत्तर देण्याकरता तशा पद्धतीत बोलावं लागतं परंतु वैयक्तिक घराणेशाहीवर घराण्याच्या कुटुंबावरती कोणी टीका टिप्पणी करू नये असं माझं प्रामाणिक मत आहे okay, okay. okay.